नमस्कार मित्रांनो, खरीप दोन हजार बावीस या हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयेपेक्षा कमी पीक विमा मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे आणि त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा एक शासन निर्णय आलेला आहे. काय शासन निर्णय आहे बघूयात. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाची प्रस्तावना बघा. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणे पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम एक हजारपेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम एक हजार अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक एक अन्वये निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक दोनच्या पर परिपत्रकान्वये सदर योजनेसंदर्भातील अंमलबज अंमलबावयाची कार्यपद्धती आणि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांच्या संदर्भ क्रमांक चारच्या पत्रान्वये मागणी केल्यानुसार प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय बघा. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करता स्तंभ क्रमांक सहामध्ये एकूण रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. कंपनीचे नाव आहे बघा, भारतीय कृषी विमा कंपनी. पात्र शेतकऱ्यांची संख्या किती आहे? एकवीस हजार एकशे अडतीस आणि वितरित करायचा निधी किती आहे बघा, चौऱ्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार चारशे एकोणसाठ. नंतरची कंपनी आहे I C I C I Lombard. त्यातले वि पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे अठरा हजार सहाशे चौदा. वितरित करायचा निधी आहे ऐंशी लाख एकोणतीस हजार सहाशे नऊ. नंतर एच डी एफ सी इग्रो आहे, त्यातले पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे एकोणीस हजार आठशे त्र्याण्णव. वितरित करावयाचा निधी सत्याहत्तर लाख सत्याऐंशी हजार आठशे पंच्याऐंशी. नंतर बजाज अलायन्स आहे, त्यातल्या पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे अकरा हजार पाचशे शहात्तर. तर वितरित करायची रक्कम आहे चाळीस लाख चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये. नंतर आहे युनायटेड इंडिया, त्यातले पात्र शेतकरी आहेत तीन हजार नऊशे पंच पंच्याहत्तर आणि वितरित करण्याची अमाऊंट आहे अकरा लाख एकतीस हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. प्रस्तुत बाबीवर होणारा खर्च खालील लेखा शीर्षकाखाली सन दोन हजार तेवीस चोवीस करता मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागवण्यात यावा. धन्यवाद.